पुरातून विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास, व्हिडिओ व्हायरल. पुरातून जीवघेणा प्रवास करीत असलेल्या विद्यार्थ्यांचा व्हिडिओ पुढे आला आहे. एका हातात पायाची चप्पल, पाठीवर दप्तर आणि दुसऱ्या हाताची साखळी करून विद्यार्थी पुरातून मार्ग काढीत आहे. हे विद्यार्थी वरोरा तालुक्यातील बोडखा मोकाशी गावातील आहेत. शिक्षणासाठी त्यांना वरोऱ्याला जावं लागतं. जिल्ह्यातील कोसरसार ते बोडखा मार्गावरील नदीवर जुना पूल आहे. या पुलावरूनच मागील 25 वर्षांपासून बोडखा ग्रामस्थ ये जा करतात. मात्र पूल लहान असल्याने मोठा पाऊस आला की काही तासातच पुलावरून पाणी वाहू लागतंय. बोडखा मोकाशी गावाला ये जा करणाऱ्यासाठी हा एकमेव मार्ग असल्याने भरपुरातून त्यांना मार्ग काढीत जावं लागतं. येथील विद्यार्थी कोसरसार व वरोरा येथील शाळेत शिक्षण घेतात. पावसाळ्यात विद्यार्थ्यांना पुरातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. या नदीवर नव्या पुलाची निर्मिती करावी अशी मागणी वारंवार गावकऱ्यांना, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्याजवळ केली, मात्र त्यांच्या मागणीकडे कुणीही गांभीर्याने बघितले नाही. चंद्रपूर जिल्ह्यात मागील 4 दिवसापासून संततधार सुरू आहे. या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे शेकडो घरांची पडझड तर हजारो हेक्टर शेतीचे नुकसान झालेले आहे.